राज्य उत्पादन शुल्क विभागाने जिल्हाभरात विविध ठिकाणी छापे टाकत सुमारे पावणे सात लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागानं जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यात अकरा गुन्हे नोंदवले आहेत. एका वाहनासह देशी दारू आणि हातभट्टी निर्मितीसाठी लागणारं गुळमिश्रित रसायन असा एकूण सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, मानसी वाघ, सुखदेव सीद, सौरभ भोसले, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, बाळू नेवसे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, आवेश शेख, गजानन होळकर, जीवन मुंडे, जवान तानाजी काळे, विकास वडमिले, अशोक माळी, अण्णा करचे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले, नंदकुमार वेळापुरे, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, गजानन जाधव, तानाजी जाधव, वाहनचालक रशीद शेख, मारुती जडगे, रामचंद्र मदने यांच्या पथकानं पार पाडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेत या विभागानं दीड कोटीचा मुद्देमाल जप्त केला.